उमाबाई श्राविका विद्यालयात एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
या प्रसंगी पी एस इंग्लिश मीडियमचे क्रीडा शिक्षक तथा राष्ट्रीय योग प्रशिक्षक रोहन घाडगे, वरिष्ठ दीप्ती शहा, मुख्याध्यापक सुकुमार मोहोळे, उपमुख्याध्यापिका अश्विनी पंडित, पर्यवेक्षक बाळासाहेब पौळ, अनुप कस्तुरे, क्रीडा शिक्षक सुहास छंचुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. राष्ट्रीय योग प्रशिक्षक रोहन घाडगे यांनी विद्यार्थ्यांना योगाचं महत्त्व सांगितलं. प्रशालेतील विद्यार्थ्यांकडून सुरुवातीला पूरक हालचाली, खडं आसन, ताडासन, वृक्षासन, पादहस्तासन, अर्धचक्रासन, त्रिकोणासन आदी प्रात्यक्षिकं घेऊन बैठी आसनं घेऊन प्राणायाम, कपालभाती, भ्रामरी प्राणायाम घेण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक सुहास चंचुरे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अनुप कस्तुरे यांनी केलं. कला शिक्षक प्रवीण कंदले यांनी फलकलेखन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अभिनंदन उपाध्ये, माधवी खोत, राजश्री आगरखेड, पल्लवी खांडवे, प्रियांका जैन, सौ हिरेमठ, कर्मचारी बसप्पा कुंभार, चंद्रशेखर कबाडे, सुनंदा भालेराव, शाश्वत पाटील, कांबळे मावशी आदींनी परिश्रम घेतले.